अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Jay Jay swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आज खूप खूप भाग्यशाली आहेस जो गुरुवारी तुझ्यासमोर हा दिव्य, चमत्कारिक आणि पवित्र संदेश आला आहे. हो बाळा, असे समज की या दिव्य संदेशासाठीच तुझी निवड केली आहे. तेव्हा बाळा, पाच मिनिटे शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी स्वामी आज्ञा समज. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझे शत्रू तुला खूप घाबरले आहेत. हो, तू सत्य ऐकत आहेस. जी तू काही थोड्या दिवसांमध्ये प्रगती केली आहेस, ज्या या लोकांना तू मागे पाडून स्वतःमध्ये खूप बदल करून तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुझ्या कष्टाने मेहनतीने तू मिळवले आहेस, हे सर्व पाहून तुझे शत्रू तुझ्यावरच जळत आहेत. बाळा, आता त्यांची तुला काळजी करण्याची गरज नाही, कारण त्यांना तुझ्या आयुष्यातून मी खूप दूर केले आहे. आता तुला चिंता करण्याची गरज आहे ते तुझ्या आयुष्यामध्ये तुला काय साध्य करायचे आहे, तुझे कोणते स्वप्न तुला पूर्ण करायचे आहे, तुझ्या कुटुंबासाठी आणि तुझ्यासाठी जे काही तुला तुझ्या योजना असतील त्या पूर्ण करायच्या आहेत. स्वामी म्हणतात, बाळा आता यापुढे चिंतेचा, काळजीचा आणि तुझ्या कष्टाचा काळ संपला आहे. तुझी आर्थिक चिंता आता पूर्ण मिटणार आहे. आता महालक्ष्मीची कृपा तुझ्यावरती सदैव राहणार आहे. बाळा, महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या आयुष्यातील ज्या काही आर्थिक चिंता आहेत, ज्या चिंतेद्वारे तू आजपर्यंत खूप ग्रासून गेला आहेस, आता या सर्वांमधून तुझी मुक्तता होणार आहे. या सर्वांसाठी हे सर्व आनंदाचे आणि वैभवाचे सुखाचे दिवस घेण्यासाठी तू तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर आत्ताच आपले हा दिव्य संदेश लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही कठीण असा काळ आला होता, ज्या दिवसांमध्ये तुमच्यासमोर सर्व दरवाजे बंद झाले होते, तुम्हाला काय करावे, कुठे जावे काहीच मार्ग सापडत नव्हता, पण तुम्हाला हे स्मरणात ठेवावे लागेल की जेव्हा जेव्हा तुमच्यासमोर अशी बिकट परिस्थिती आली असताना त्यातून एकच दिव्य प्रकाश तुमच्यासमोर आणला गेला आहे आणि तो म्हणजे या स्वामी माऊलीचा आशीर्वाद आणि प्रेम, जे तुम्हाला प्रत्येक संकटातून, प्रत्येक बिकट परिस्थितीमधून बाहेर काढले आहे. हो बाळा, याचे स्मरण तुम्ही नेहमी ठेवा, कारण जेव्हा जेव्हा माझ्या स्वामीप्रिय बाळ संकटात असतात, जेव्हा जेव्हा त्यांच्यासमोर खूप बिकट परिस्थिती असते, खूप मोठा दुःखाचा डोंगर असतो, तेव्हा तेव्हा ही स्वामी माऊली तुमच्यासाठी धावत येते. जेव्हा जेव्हा तुम्ही आर्त मनाने मला स्वामी आई म्हणून हाक मारता, तेव्हा तेव्हा ही स्वामी आई तुमच्यासाठी तत्परतेने धावत येते. याचे नेहमी स्मरण ठेवा, कारण संकट कितीही मोठे असू दे, तुझी काळजी कितीही मोठी असू दे, तुझ्या मागील पणवती किती मोठी असू दे, आमच्यासाठी अशक्य ते शक्य सर्व काही आहे, याचे स्मरण ठेवा. म्हणूनच स्वामी म्हणतात, अशक्य ते शक्य होईल तुझ्या आयुष्यामध्ये. फक्त धीर धर, संयम ठेव. कुठलीही गोष्ट घडण्यासाठी योग्य वेळ यावी लागते आणि हाच आत्मविश्वास तुमच्यामध्ये नेहमी असावा लागतो, कारण तुम्ही कुठल्याही बाबतीत घाईने निर्णय घेऊन स्वतःचे नुकसान करून घेता. म्हणून कधीही कुठलेही निर्णय घेताना कधीही घाई करू नका, कारण शांत मनाने जो काही चांगल्या विचाराने, सकारात्मक विचाराने जो काही निर्णय घ्याल त्यामध्येच तुम्हाला खूप काही प्राप्त होऊ शकते. खूप काही अशा गोष्टी तुमच्या मनासारख्या होऊ शकतात ज्याची तुम्ही कल्पना देखील केली नसेल. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझे एक मोठे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे, ज्याची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस. आता तुझ्या आयुष्यातील त्या सर्व संकटांना आता मी घालवून दिले आहे. आता तुझ्या आयुष्यामध्ये फक्त सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे भरभराटीचे दिवस येणार आहेत. हो बाळा, कारण तू आजपर्यंत जे काही दुःख सहन केले आहेस सर्व काही आम्ही पाहिले आहे आणि हे सर्व तुझ्या आयुष्यामध्ये घडत असताना देखील तू आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. हो बाळा, हीच तर तुझी खूप मोठी आम्ही परीक्षा घेतली होती, ज्या परीक्षेमध्ये हा स्वामीप्रिय बाळ उत्तीर्ण झाला आहे.
कारण तुम्हाला असे वाटत असते की माझ्या आयुष्यामध्ये इतके संकट, हे एवढे काळजीचे दिवस, दुःखाचे दिवस का आहेत? बाळा, हे सर्व प्रारब्धाचा खेळ आहे. कारण तुम्ही जसे कर्म करता तसे तुमच्या आयुष्यामध्ये त्या कर्माचे परिणाम तुम्हाला भोगावयास लागतात. म्हणून आम्ही नेहमीच सांगत असतो की चांगले कर्म करा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे तुम्हाला नेहमीच चांगले मिळणार आहे. बाळा, आता तुझ्या पाठीमागील सर्व प्रारब्ध संपले आहे. आता यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये जो काही तुझा सुखाचा, आनंदाचा, वैभवाचा काळ येणार आहे तो तू उपभोगण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ Jay Jay swami samarth नावाचा जयघोष करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता अशक्य ते शक्य सर्व तुझ्या आयुष्यामध्ये आम्ही घडवणार आहोत. आता तुझ्या आयुष्यामध्ये तुला असे काही चमत्कार दिसणार आहेत ज्याची तू कल्पना देखील केली नसशील. हो बाळा, कारण ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी आई तुझ्या पाठीमागे आशीर्वादाचा आणि प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी सज्ज आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुमची भक्ती, तुमचे नामस्मरण आम्ही पाहत असतो तेव्हा तेव्हा आम्हाला असे वाटत असते की माझा स्वामीप्रिय बाळ कितीही संकटात असू दे, कितीही मोठ्या दुःखामध्ये असू दे, तो आमच्याशी एकनिष्ठ आहे. त्याचा आमच्यावरील विश्वास तीळ मात्र ढळला नाही. हो बाळा, आणि हे पाहूनच आमचे मन खूप खुश होते. आता बाळा, तुला चिंता करण्याची का गरज नाही, कारण आता तुझे आयुष्य पूर्ण चिंतामुक्त केले आहे. आता तुझ्या आयुष्यातील त्या पनवती, ते दुःख सर्व काही आम्ही दूर केले आहे. आता बाळा, गरज आहे तुला तुझ्या आयुष्यामध्ये चांगल्या विचाराने, सकारात्मक विचाराने तुझे एक सुंदर आयुष्य घडवण्याची गरज आहे. स्वतःवरचा आत्मविश्वास आणि आमच्यावरचा जो काही विश्वास आहे तो ढळू न देण्याची गरज आहे. तुझ्या कुटुंबातील सर्व स्वप्न पूर्ण करण्याची गरज आहे. तुझ्या मुलांवरती, तुझ्या मुलांचे जे काही स्वप्न आहेत त्यांचे सुंदर भविष्य घडवण्याची. बाळा, आता या सर्व गोष्टींसाठी मनापासून सुरुवात कर आणि सर्व काही करत असताना फक्त एकच स्मरण ठेव की ही स्वामी आई तुझ्या सदैव पाठीशी आहे. तुझा कुठल्याही संकटामध्ये आम्ही हात सोडला नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Jay Jay swami samarth.